नमस्कार, मी दिनेश हारपुडे, रायगड मिररच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. शिवसेना भाजपा RPI महायुतीचे थेट नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुवर्णा जोशी यांच्यासह नगरसेवक पदाचे उमेदवार विवेक दांडेकर आणि विशाखा जिनगारे यांची प्रभाग क्रमांक 3 मध्ये प्रचारात मुसंडी, घरोघरी मतदारांना भेटण्यावर भर.
शिवसेना भाजप RPI महायुतीच्या थेट नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सुवर्णा केतन जोशी आणि नगरसेवक पदाचे उमेदवार विवेक दांडेकर आणि विशाखा जिनगारे यांनी प्रभाग क्रमांक 3 मध्ये प्रचाराची मुसंडी मारली असून प्रचाराचा शुभारंभ करण्याआधी त्यांनी देवली येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात जाऊन दर्शन घेतले. त्यानंतर त्यांनी घरोघरी जाऊन मतदारांची भेट घेऊन आशीर्वाद घेतले. या प्रभागात प्रचार करण्यासाठी माजी नगराध्यक्ष आणि भाजपाचे रायगड जिल्हा कमिटी उपाध्यक्ष वसंत भोईर, भाजपा तालुका अध्यक्ष पंढरी राऊत, जिल्हा कमिटीचे दीपक बेहरे, राजेश भगत, राहुल कुलकर्णी, माजी नगरसेवक निलेश खरत आदी मान्यवर सहभागी झाले होते.
प्रचाराचे मुद्दे म्हणजे कर्जत जी नगरपालिका आहे ही आपण चौथ्या मुंबईकडे जातो आहे. याची जी डेव्हलपमेंट आहे ही मोठ्या प्रमाणात होणार आहे. डेव्हलपमेंटला जागा कुठे शिल्लक आहेत? मागील मुलाखतीत म्हणलो होतो की मुद्रे किंवा आकुर्ले, बामचामळा आणि वेणगावपर्यंत हा जो परिसर आहे इथे डेव्हलपमेंटला फार मोठा जागा आहे. त्या ठिकाणी काही बेसिक गोष्टींची आवश्यकता आहे कर्जत शहरामध्ये, नाहीतर मग लोकसंख्या वाढेल आणि आत्ताची जी व्यवस्था आहे ही सगळी अपुरी पडेल. आणि उल्हास नदीवर हा अकुर्ल्याकडे जाणारा एक मोठा पूल हा तातडीने होणं अतिशय आवश्यक आहे. नगरपालिकेने जर प्रस्ताव तयार केला तर राज्यात आणि केंद्रात आमचं सरकार आहे, मग तो तातडीने आम्ही मंजूर करून घेऊ. पाणी कमी नाही आहे, तो 12 महिने वाहणारं पाणी आहे, पण त्याचं नियोजन ते नीट होत नाही, त्याचं टायमिंग जे आहे त्याच्यात नीट होत नाही, जर प्रेशर आहे याच्यासंबंधी नीट अभ्यास केला जात नाही. तर पाणी उपलब्ध असतानासुद्धा लोकांना नाईलाजाने या गोष्टी सामना करायला लागतो. पाणी टंचाई कृत्रिम तयार होते. लोकांना काही फार गोष्टी लागत नाहीत, त्यांना चांगले रस्ते लागतात, स्वच्छता लागते किंवा डासांची फवारणी संबंधी जी नियोजन ते लागतं आणि पाणी व्यवस्थित मिळायला लागतं. या ज्या बेसिक गोष्टी जनतेला अपेक्षा आहेत याचा अभ्यासपूर्ण नीट नियोजन हे आगामी काळात आम्ही करू. आणि पुढील काळामध्ये जो काही केंद्र आणि राज्य सरकार जे काही भारतीय जनता पक्ष शिवसेना युतीचं राज्य आहे याच्या माध्यमातून जास्तीत जास्त सुविधा या शहराकरता कशा देता येतील आणि कल्याण डोंबिवलीप्रमाणे हे शहरसुद्धा कसं आधुनिक करता येईल असा आमचा अजेंडा आहे.
लोकसंख्येच्या अभावी माननीय मुख्यमंत्री त्यावेळेचे मनोहर जोशी आणि देवेंद्र साटम यांच्या माध्यमातून ही पाणी योजना कर्जत नगरपालिकेमध्ये 100% अनुदानामधून झाली. त्याच्यानंतर कर्जत नगरपालिका हा वाढीव लोकवस्तीच्या हिशोबाने कुठलंही नियोजन नगरपालिकेमध्ये पाणी योजनेच्या बाबत झालेलं नाही. आता तिचा कालावधी जवळजवळ संपत आलेला आहे, एका वर्षाचा कालावधी राहिलेला आहे त्या योजनेचा. पण त्या योजनेवरती अद्याप परत ज्या नगरपालिकेच्या ज्यांच्याकडे ताब्यात असताना त्या नगरपालिकेने कुठल्याही पाणी योजनेवर सामान्य नागरिकाला पाणी पुरवठा व्यवस्थित व्हायला पाहिजे असे अनेक समस्या अनेक वार्डामध्ये अशा आहेत का तिथे पाणी पुरेसा नागरिकाला मिळत नाही. गेली इथले सत्ताधारी अनेक वर्ष तो तेच असूनसुद्धा तेच चाललेलं आहे. आणि गेली 25 वर्षामध्ये तिथली आरोग्याची कमिटी अजून परत मला वाटतं तीच आहे, त्याच्यामध्ये पण बदल झाला नाही. अशा ज्या शासकीय ज्या कमिट्या बदलायला पाहिजेत त्याच्यावर पण अजून विचार कुठलाही झालेला नाही. तीच कमिटी, तीच आमसभा, तेच येते, तेच प्रशासन, आता तेच चाललेलं आहे 20 वर्षामध्ये, 15 वर्षामध्ये. तर ते कुठेतरी आला बसावा, नवीन चांगल्या माणसाला संधी मिळावी आणि परिवर्तन घडावा या हिशोबाने आज ह्या ठिकाणी आम्ही नगरपालिकेमध्ये कामकाजाच्या माध्यमातून आमचा जे काय जाहीरनामा आहे त्या पद्धतीने आम्ही लोकांच्या समोर जात आहे.
परिवर्तन निर्णय घेतो. निर्णय नगरपालिकेमध्ये पारदर्शकता यावी हा पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा, ज्या दैनंदिन गरजा आहेत, फवारणी असेल, साफसफाई असेल, विद्युत काम असेल, हे काम पाणीपुरवठा असेल, या साऱ्या कामांना गती मिळावी, ते काम नियोजनबद्ध असावं. त्याची ठेकेदारी, टेंडर सिस्टीम ती पारंपरिक पद्धतीने नसावी, त्याला कोणाचा आश्रय नसावा, अशा पद्धतीने असावं. इथे काय साम्राज्य एकाच विशिष्ट समाजाचं, विशिष्ट माणसाचं साम्राज्य चालतं, ते आम्ही खपून घेणार नाही. लोकशाही आहे ही, नगरपालिका कोणाची मालकी नाही. तर या कामामध्ये पारदर्शकता यावी यासाठी आम्ही हा सगळा अभ्यास केलेला आहे. गेले 15 वर्ष लोक त्रस्त आहेत, त्यामुळे ते हुकुमशाहीने सगळं काम चाललं जातं. ते काम आम्हाला मोडीत काढायचं आहे. त्या भावनेतून आम्ही सारे या शहरातील लोक आम्ही काम पाहत आहोत. समाजसेवेच्या माध्यमातून हे काम होत नाही, स्वतःची सोय बघून हे काम होतं इथं.